साधु साधु साधु. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. आज पवित्र अशा उपोसथाच्या अनुषंगाने काल जे त्रिविध अंगाने अष्टशील उपोसथ पालन केलं, त्याची आज सत्यक्रिया करून त्रिसरणासह पंचशील आपण ग्रहण करणार आहोत. जे उपासक उपासिका Gyan SatyaShodhak या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दोन चार वर्षापासून जे लगातार अष्टशील उपोसथ धारण करतात ते उपासक उपासिका व आज आम्ही म्हणजे कालच आम्ही श्रीलंका या पवित्र देशामध्ये आलेलो आहोत. तर अनुराधपूरवरून आज आपल्या सगळ्यांना शील प्रदान करण्यात येईल. सत्यक्रिया माझ्या पाठोपाठ म्हणायची आहे. ही व्हिडिओ लवकर यासाठी बनवल्या जात आहे कारण आम्ही पवित्र अशा महाबोधी वृक्ष जो आहे श्रीलंकेमधील अनुराधपूरमध्ये पूज्य अरहंत संघमित्राजी आणि महामहेंद्रजी यांच्या शुभ हस्ते लावलेला, तर त्या बोधिवृक्षाच्या दर्शनासाठी जात आहोत, ज्याखाली भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं होतं. त्याची मूळ शाखा बुद्धगयावरून सम्राट अशोकांच्या द्वारे आज श्रीलंकेमध्ये पाठवण्यात आली होती. तर त्याच्या दर्शनासाठी आम्ही आज जाणार आहोत. मग हे नेट तिकडं काही काम करणार नाही, त्यामुळं म्हटलं इथंच सगळ्यांना सील देऊन ही व्हिडिओ आज तुम्ही सगळ्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सत्यक्रिया करायची आहे व पंचशीलसुद्धा ग्रहण करायचे आहे. तर सर्वांनी हात जोडून माझ्या पाठोपाठ सर्वांनी म्हणायचं आहे. म्हणा, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
इमिना पुण्यकम्मेन मामे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। देवो वसतु कालेन सस्स संपत्ति हेतुच पीतो भवतु लोकोच राजा भवतु धम्मिको। इमाय बुद्ध पूजाय इमाय धम्म पूजाय इमाय संघ पूजाय कताय शुद्धचेतसा चिरं तिष्ठन्तु सद्धम्मो लोको होन्तु सुखी सदा। लोको होन्तु सुखी सदा। लोको होन्तु सुखी सदा। इदं मे पुण्यकम्मं उपोसथकम्मं अम्हाकं मातानं पितानं बन्धूनां भगिनीनां मित्तानं ज्ञातीनां दीघकालं हिताय सुखाय पटिलाभाय। इदं मे पुण्यकम्मं उपोसथकम्मं आसवानं खयावह होतु। इदं मे पुण्यकम्मं उपोसथकम्मं निब्बानस्स पच्चयो होतु। सब्बसत्तानं समं लभन्तु। सब्बदुःख पमोचतु। आज आम्ही पवित्र काया, पवित्र वाचा, पवित्र मनाने महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धाची सद्धम्माची आर्य श्रावक संघाची शुद्ध अंतकरणाने निर्मळ चित्ताने पूजा वंदना केली आहे. नाना प्रकारच्या नाना प्रकारच्या पुष्पपूजा केली आहे. काया वाचा पवित्र मनाने अष्टशील उपोसथ त्रिविध अंगांनी पालन करून काल आम्ही पवित्र अशा श्रीलंका देशामध्ये महान मैत्रीमध्ये अग्र असलेले तथागतांचे पूज्य सुपुत्र महानुभाव प्राप्त पूज्य अरहंत अंगुलीमाल भंतेजींच्या पवित्र अस्थि धातूवर पूज्य गुरु भंतेजी किरिपदगोड ज्ञानानंदजी यांच्या करुण चित्ताने जो स्तूप तयार झाला आहे त्या स्तूपाची निळा कमळाच्या फुलाने, सफेद फुलाने, तुपाच्या दीपाने, पुष्पहाराने, धूपबत्तीने तेल लावून दीप प्रज्वलित करून महापूजा केली आहे. त्या पुण्याच्या बळाने दीर्घकाळासाठी, हितासाठी, सुखासाठी, आरोग्याच्या लाभासाठी, आश्रवाच्या क्षयासाठी, निब्बाण सुखासाठी हे पुण्यकर्म सहायकारी हो. हे पुण्यकर्म आम्ही गुरु भंतेजीसह सर्व देवतांना, बोधिसत्वांना, बाबासाहेबांना, माता रमाईंना, भिक्खू संघाला, भिक्खुनी संघाला, उपासक उपासिकांना अनुमोदन करत आहोत. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा अनुमोदन हो, अनुमोदन हो, अनुमोदन हो. या पुण्याच्या बलाने भारत बौद्धमय हो, विश्व धम्म राज्य हो. भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांनी सुरू केलेली धम्ममय भारत मिशन सफल हो, सफल हो, सफल हो. साधू साधू साधू. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. ठीक. त्रिशरण पंचशिलाची याचना करा. सर्व ऑनलाईन असलेले उपासक उपासिका सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून सत्यक्रिया करायची आहे आणि त्रिशरण पंचशील सुद्धा घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची आणि महान पुण्याची गोष्ट म्हणजे अनेक जन्माचा पुण्यसाठा, अनेक जन्माची श्रद्धा असल्याकारणाने काल आम्ही पूज्य अरहंत जे मैत्रीमध्ये अग्र भगवंतांनी सांगितलेले आहेत त्यांच्या पवित्र अस्थिधातू प्रत्यक्ष देवराज्याने एक हजार पूज्य गुरु भंते किरपत गोड ज्ञानानंदजी महास्थवीर श्रीलंका जे महामहिमना सेंटरचे प्रमुख आहेत त्यांना आणून दिलेले आहेत. त्यांनी त्या पवित्र अस्थि धातूवर एक भव्य दिव्य असा स्तूप चैत्य बनवलेला आहे. त्या चैत्याची आम्ही काल मनोभावे शुद्ध अंतकरणाने पूजा केलेली आहे आणि नाना प्रकारच्या फुलाने पूजा वंदना करून ते पुण्य अर्जित केलं. पूज्य गुरु भंतेजींचं आम्हाला कालच प्रत्यक्ष दर्शनसुद्धा झालेलं आहे आणि गुरु भंतेजीचं प्रत्यक्ष दर्शन करून आम्ही काल ते महान पुण्य अर्जित केलं आणि भारतीयांसाठी एक फार आनंदाची महान पुण्याची एक सत्कर्माची गोष्ट म्हणजे पूज्य गुरु भंतेजीच्याद्वारे आम्हाला एक फार मोठा आशीर्वाद, भारतीयांसाठी फार मोठी एक मंगलमैत्री आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. आपण जे सगळ्यांच्या एक एक रुपया दानातून जे संघगिरी महाविहार मयूर वन मयूर मृगदाय वन आडगाव जावळे तालुका पैठण जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांच्याद्वारे जे साडेसात एकर जमीन घेतलेली आहे जिथं आपण संघगिरी महाविहार बनवत आहोत, तर त्या संघगिरी महाविहारासाठी पूज्य गुरु भंतेजी यांच्यामार्फत तथागत सम्यक संबुद्धांची पवित्र अस्थि धातू व पाच अर्हंतांची पवित्र अस्थि धातू प्राप्त झालेली आहे. सर्वांनी खूप श्रद्धेनं साधू म्हणा, साधू. बाबासाहेबांच्याद्वारे भारतामध्ये पुन्हा बौद्ध धम्म पुन्हा बाबासाहेबांच्याद्वारे बौद्ध धम्म प्र विकसित झालेला आहे. बाबासाहेबाद्वारे तो परत आलेला आहे. बाबासाहेबांनी म्यानमार देशातून व श्रीलंकेतून बोधिवृक्ष आणून, म्यानमार देशातून धम्म आणून बाबासाहेबांनी आपल्याला या मार्गाला लावलेला आहे. पूज्य गोयंका गुरुजींनी विपश्यनाच्या मार्गावर लावलेला आहे. आणि भगवान बुद्धाच्या एक एक प्रतीक जे आहेत, जसं की बोधिवृक्ष, भारतामध्ये पुन्हा पुन्हा परत आलेला आहे. आता भगवान बुद्धांच्या पवित्र अस्थी पुन्हा गुरु भंतेजीच्या माध्यमातून पूज्य ज्ञानरक्षित थेरो यांना तथागत सम्यक संबुद्धांची अस्थि धातू व पाच अर्हंताच्या धातू प्राप्त झालेल्या त्या भारत देशामध्ये येणार आहेत. लवकरच आपल्या सगळ्यांना तथागतांचं पवित्र अस्थि धातूचं दर्शन होणार आहे व त्याच्यावर स्तूप चैत्य बनवून त्याची महापूजा करण्याची संधी प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आमचे महापुण्यवान भारतातले पहिले धुतांगधारी शिलानंदजी महास्थवीर जे आंबोड्याला राहतात, ज्यांनी सुंदर असा स्तूप, दगडामधला स्तूप बनवणं सुरू केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा तथागत सम्यक संबुद्धांच्या पवित्र अस्थि धातू गुरु भंतेजीच्या अनुकंपेतून प्राप्त झालेल्या सर्वांनी एकदा साधुकार म्हणायचा आहे. भारतीयांसाठी ही फार अनमोल देण आहे. जे रत्न भारतातूनच सम्राट अशोकांच्या द्वारे इकडे दिलं होतं, लंकाय जंबुदीपे तिदस पुरवरे नागलोकेच थोपे. तर भगवान बुद्धाच्या जंबुदीपामध्ये, लंकादीपामध्ये, नागलोकामध्ये भगवंताचे अस्थि धातूवर नाना प्रकारचे स्तूप, ना नागलोकेच थोपे, सब्बे बुद्धस्स बिंबे सकल दस दिसे केस लोमादि धातू वंदे सब्बेम्पि बुद्धं सह दस बल तनुजं बोधिचेती यंग नमामि. तर भगवान बुद्धाच्या बोधीच्या बोधीवर किंवा पवित्र अस्थि धातूवर, केस धातूवर, नाना प्रकारच्या धातूवर जे स्तूप चैत्य बनले होते त्याची आम्ही महावंदना करतो, वंदना करतो. आम्ही श्रीलंका देशामध्ये आता अनुराधपूरच्या बोधिवृक्षाच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. या महान पुण्याच्या प्रतापानेच आपल्याला दोन हजार चौदामध्ये महाबोधी वृक्षसुद्धा मिळाला, जो की आपण चौक्याला लावलेला आहे. आणि आता पवित्र अस्थि धातू गुरुभंतेजीच्या अनुकंपेनं प्राप्त झालेले आहेत. आपण सर्वांनी खूप खुश व्हायचं आहे आणि सर्वांनी त्रिशरण पंचशिलाची याचना करायची, सर्वांनी याचना करायची आहे. म्हणा याचना, क्षमा याचना. ओकास.
Okāsa vandāmi bhante. Dvārattayena sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante. Dvārattayena sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante. Dvārattayena sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggaham katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggaham katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi okāsa ahaṃ bhante Tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anuggaham katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha.
Ahaṃ bhante.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamanaṃ mahāpuññaṃ.
Ahaṃ bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
तिसरणेन सह पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अपमादेन शीलं संपादेथ.
भन्ते.
साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अहं वंदामि सब्बदा, अहं वंदामि सब्बदा, अहं वंदामि सब्बदा. श्रद्धावान उपासक उपासिकांनो, अशा रीतीने आपल्या सर्वांना आज सत्यक्रिया आणि त्रिसरणासह पंचशील आज लवकरच दिला आपण, कारण आम्ही पवित्र अशा महाबोधी वृक्षाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी चैत्याचं सुद्धा दर्शन घेणार घेणार आहोत. मग तिकडे इंटरनेट चालणार नाही, त्यामुळे लाईव्ह येता आलं नसतं. ते सगळ्या भागातले शूटिंग करून नंतर आपल्या Gyan SatyaShodhak या यूट्यूब चॅनलला टाकल्या जाईल. तर आपण हे सत्र या ठिकाणी लवकर समाप्त करूया, कारण की आम्हाला तिकडे आता दर्शनासाठी जायचं आहे. तर आपल्या सर्वांनासुद्धा एक महान पुण्याची संधी भारतामध्ये आता एक विशेष रूपाने पुन्हा बौद्ध धम्म प्रस्थापित होणार आहे आणि पूर्ण जगामध्ये पसरणारे हे भगवंताचे सम्यक संबुद्धाची वाणी लवकरच खरी होणार आहे. म्हणून आपण सगळे पुण्यवान आहोत. आपल्या पुण्याचं फळ संघगिरी महाविहारासाठी शास्ता भगवंताच्या सह पाच पाच अर्हंताच्या पवित्र धातू भारतामध्ये परत येत आहेत. त्या प्रस्थापित झाल्यानंतर निश्चित स्वरूपामध्ये बुद्ध शासन प्रस्थापित होण्यासाठी मदत होईल आणि बाबासाहेबांचा संकल्प भारत बौद्धमय होण्याचा संकल्प परिपूर्ण होईल. गुरु भंतेजीची अनुकंपा करुणा आपल्या सर्वांसाठी खूप लाभदायक होईल. तर हे सगळं पुण्य आपण सगळ्यांसाठी अर्पित करूया आणि आजच्या क्षणी जास्त उपदेश न देता सगळ्यांच्या प्रती मैत्री भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी हो. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. ठीक आहे, गुडघ्यावर बसता येत असेल तर गुडघ्यावर बसा, ज्यांना नसेल बसता येत नसेल बघू. आणि तीन वेळेस वंदन करा म्हणा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आज आम्ही अनुराधपूर अनुराधपूर या ठिकाणी रंदे नावाच्या हॉटेलमध्ये आम्ही का मुक्कामाला होतो. आजचा मुक्कामसुद्धा आमचा इथंच आहे. हे वेगवेगळ्या भागातून आलेले श्रद्धावान उपासक उपासिका माझ्यासोबत अठराव्या धम्म सहलीसाठी आलेले आहेत. जवळजवळ माझ्यासह आम्ही सतरा जण आहेत. तर आम्ही लवकरच आता त्या ठिकाणी जात आहोत. तर हे सत्र आपण या ठिकाणी समाप्त करूया. जास्त उपदेश देत नाही. सगळ्यांच्या हितासुखासाठी आम्ही जे जे काही पुण्य कमवू ते तुमच्या सगळ्यांच्या हितासुखासाठी निश्चित स्वरूपामध्ये ते पुण्य आम्ही अर्जित करूया. आज आम्ही आता लवकरात लवकर त्या दिशेनं जात आहोत. ठीक आहे, सर्वांचं मंगल हो, कल्याण. ठीक. नंतर थोड्या टायमात आल्यानंतर मग स्विमिंग पूलमध्ये पोहायचं तर पोहा. आता सगळेजण फ्रेश वॉशरूमला जायचं असेल तर लगेच सगळेजण गाडीत बसा. हां, ठीक आहे, चला. पैसे बिशे आपल्यासोबत घ्या, पैसे इथे ठेवू नका, चाव्या आपल्यासोबत ठेवा, पासपोर्ट बी सोबत ठेवा.
हे हे सोबत घ्यायचं भंतेजी.
हां, चाव्या आपल्यासोबत घ्या. याला चावी म्हणतात, याला कार्ड म्हणतात.
हे बरं, हे.
चाव्या सोबत ठेवा. हां, ते ते आत ठेवून दिलं चालतंय. रूमच्या चाव्या आपल्या आपल्यासोबत घ्या.
त्यांच्याकडे असतो.